तर राम राम मंडळी, आम्ही दोघं जण आलो गावी आणि आज तुम्हाला आम्ही आमचा बियांचा कंपाऊंड दाखवणार आहे. आणि मॅडम पाणी काढते. बघा इकडे बघ, आमची विहीर दाखव.
तर झरे बघ किती आहेत, बारीक पातळ आहे.
झरे खूप आहेत ना. ते बघा झरे बघ कसे आहेत.
खळखळ आवाज येतो पाण्याचा.
खळखळ पाण्याचा आवाज येतोय.
पहिले लोक असं काढायचं, आता काय सगळ्यांच्या मशीनी आल्या.
मशीनने आता पाणी काढतात, काढणे करून युजच नाही करीत. हे बघा, हे मशीन लावलेले आहे.
कसं आपल्या
चला पुढे जाऊ. ही आमची छोटीशी बाग आहे, आमच्या पप्पाने केली.
गोयला बघा, गोयला कधी बघितलात का?
हा कोयला भारी.
भारी.
घाणेरची फुलं काय मस्त दिसतात,
त्यांचा वास कसा येतो माहिती आहे का सगळ्यांना? छान येतो.
छान.
हे पान असं चुरगळलं की ते हात असा लाल लाल होतोय.
काय बोलतेस?
नाही
हा नाही, ह्याच्यात नाही.
हा हेच आहे, शोच आहे
हे बघ, फोपली पण पप्पांनी लावून ठेवलेत, ती लावायची आहेत ना. इथं टाकी आहे आणि ही आमची झोपडी. रात्री दुपारी वांद्रा बिंद्रा येतात तेव्हा पप्पा इथे बसतात आमचे.
कुठे कुठे
फायनली आम्ही दुसऱ्या घरात आलोय, आमचा दुसरा घर.
आहे?
काय ग, इकडे बघ,
काय
दुसऱ्या घरात आलोय ना आपण. काय चापा.
काय बोलतो त्याला, पांढरा चाफा ना?
हा
ह्याच्यामध्ये लाल पण असतो. जो वास किती छान येतो, मस्त.
कंपाऊंडातला घर आहे हा. आणि हा इकडे बघितलं तर पूर्ण काजूना भोवर आलाय.
ही काली मिरी आहे.
आणि आमच्या बाबांनी
हो,
काली मिरी पण लावले, दाखव काढून
हात नाही पडत ना,
पप्पानी.
जंगल आहे.
हे बघा, दिसतंय का?
दिसतंय. This is the काले मिरी.
काली मिरी अजून तयार नाही झाल्या. तयार झाले की काळी काळी होतात काली मिरी.
आम्हाला पाठवून दे मुंबईला. हे बघा, काजूचं भोर बघ आलेत.
मोबाईलचं काजू
हे बघा.
कोकणच्या बिया
आमचं घर आहे हा दुसरा घर आणि आम्ही बघाय आले किती काजू झाले. म्हणजे अजून भौर आलेत काजूला.
खातात ना.
काय ते?
शेवंती ना, येलो शेवंती मस्त. गुलाबाचं, गावठी गुलाब.
चला, घरी जाऊया ना आता.
चला.